नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज सकाळीच आपण आलो आहे ते आपल्या कोकणामध्ये आलेलो आहे आणि या या साईडला खूप पाऊस पडतो आहे आपल्या कोकणामध्ये. जोरदार म्हणजे जोरदार पाऊस आहे सध्या. बघू शकता इकडे या साईडला पाऊस आणि वारा वगैरे खूप प खूपच चालू आहे सध्या. आणि आता आपण तो जातो आहे, थोड्या पावसाची मजा घ्यायला चाललो आहे पावसाळ्यामध्ये. चला तुम्हाला आमच्या घराचा परिसर दाखवतो आणि पावसाळ्यामध्ये फिरण्याची मजा तर खूप वेगळीच असते. आता आलो आहे आपण आपल्या घरी आलो आहे. तुम्ही पाठी बघू शकता इकडे आमच्या क्रिकेटच्या ट्रॉफ्या आहेत इकडे. गावामध्ये तर आता जास्त कोण पोरं नाही आहेत, त्यामुळे आपल्याबरोबर फिरायला असं कोण आहे नाही, एकटाच चाललो आहे. जे काही आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. गावच्या पावसाळ्यातील वातावरण एकदम मस्त, सर्व हिरवगार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही इकडे. हे आमचा घर आहे इकडे, घराचा फ्रंट आहे. चला आता आपण जाऊया बाहेर, जाऊया फिरायला. व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवा. बघू शकता मित्रांनो इकडे पावसाळी वातावरण चालू आहे इकडे आमचं आणि सुंदर असा परिसर बघू शकता इकडे. एकदम पाऊस खूप भरलेला आहे. आता सकाळपासूनच खूप जाम पाऊस पडतोय. हा आमच्या घराच्या बाजूने रोड जातो इकडे खाली रोडला आणि ह्या साईडला आपलं घर आहे. एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं आपलं कोकणातील सुंदर घर. आणि आता आपण जाऊया दुकानावरती जायचं आपल्याला आता. इकडे खाली रोड आहे आमचा आणि ह्या साईडला आपली भात शेती आहे. हे बघा, ह्या साईडला वाट गेली ना, इकडे आहे आपली. तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळामध्ये. चला बघू शकता मित्रांनो इकडे निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं आमचं हे कोकण आणि मस्तपैकी खूप मजा येते पावसामध्ये फिरताना. आणि आपल्याला जायचं आहे दुकानामध्ये चाललो आहे आता आमच्या. इकडे दुकान आहे आमचं, वाडीमध्येच आहे जवळपास. गावाला फिरण्याची फिलिंगच वेगळी असते मित्रांनो.
आता आपण पर्यामध्ये पण जाऊन येऊया आपल्या, म्हणजे आमच्या वाडीतून एक पर्या जातो इकडे. पर्या म्हणजे ओढा आहे एक, ओढ्याला पाणी आलंय की नाही ते बघूया. व्हिडिओ असाच. मित्रांनो, एस टी बस बघू शकता इकडे, एस टी बस गेलेली आहे. सुंदर असा नजारा आणि त्याचबरोबर आपलं पीठ घेऊन झालेलं आहे कोळीचं. हा स्पेशल स्पेशल कामासाठी घेतलेलं आहे आपण. आता घरी एक बनवणार आहे, एक पदार्थ आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा व्हिडिओ भेटेल बघायला आपल्या यूट्यूब शॉर्टवरती. आता बस गेलेल्या आहे मुलांची. आता हरच्यामध्ये आमचं कॉलेज आहे, तिकडे बस गेल्या आहे. बसमधून, पावसाळ्यातील बसमधून प्रवास करणं म्हणजे जाम भारी वाटतं. तर मित्रांनो, आपलं आता दुकानातलं काम झालेलं आहे करून, सर्व वस्तू घेऊन झालेल्या आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे ते पर्यामध्ये जायचं आहे आपल्याला. पाणी किती आलं बघायचं आहे पर्यामध्ये. पाऊस तर जाम जोरदार पडला एकदम. आता तुम्हाला आमच्या पर्यामध्ये पाणी दाखवतो किती आलं आहे ते, त्याची मजा घेऊया जरा. चला जाऊया पर्यामध्ये आता. इकडे पण भात शेती आहे खाली मित्रांनो, बघू शकता. भात शेती आता तर बहुतेकशी लावून झालेलं आहे आता. आणि ह्या साईडला आमची घरं आहेत वरती, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये. हा इकडून रोड वरती जाणार, इकडून पण जाऊ शकतो आपण वरती घरी. आता आपल्याला जायचं आहे ते पर्यामध्ये जायचं आपल्याला. हा सरळ रोड आहे. चला तर भेटूया. आलाय जरा बघून येतो पर्यातलं पाणी. काकांना विचारलेलं आहे, पर्याला पाणी आलेलं आहे. आपण ह्या साईडला आम्ही हे म्हणजे पर्याची पायवाट आहे जायची, आणि इकडून आपल्याला आता आपण ह्याच्यावरून बघायचं आहे. ब्रिज आहे ना आपला, ब्रिजच्या वरून बघूया पाणी किती आलं आहे ते मस्तपैकी. चला आता भेटूयात डायरेक्ट तिकडे पर्यामध्ये. आणि ही आमच्या घराच्या इकडून एक व्हाळी येते. व्हाळी म्हणजे काय, आता पर्यापेक्षा एक छोटासा ओढा असतो पर्यापेक्षा, त्याला आमच्या इकडे व्हाळी बोलतात. हे बघा, हा इथे व्हाळीचा ब्रिज आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी इकडे. हे बघा, व्हाळीला पाणी दिसणार नाही एवढं आलेलं, कमी आलं. जंगल खूप आहे इकडे, त्यामुळे काय इथे दिसत नाही आपल्याला. आपण पर्याचं पाणी बघायला जाऊया.
नजारा तुम्ही बघू शकता इकडे. This is called Konkan. जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो इकडे. आणि आता आपण पोचलोय ते आपल्या पर्याच्या मोरीवरती पोचलोय. म्हणजे मोरी म्हणजे आमच्या इकडचा ब्रिज आहे पर्याचा. आणि इकडे बस आलेली आहे, एस टी बस पण आलेलं आहे. बस जाम असतात इकडे आमच्या इकडे. आणि बघूया पाणी किती आलंय पर्यामध्ये. आवाज तर बघा खूप जाम आलेला आहे, बघू शकता इकडे खूप जोरदार पाणी आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता इकडे. आणि हा पर्या जातो खाली, नंतरून आम्ही प्यायचं पाणी वगैरे घेऊन जातो, पण आता काय प्यायचं पाणी घेऊन जाऊ शकत नाही. आहे हे बघा इकडून हा रोड आहे आमचा. सुंदर असं वातावरण झालेलं आहे तयार. तर मित्रांनो आता आपण मोरीच्या इकडं पर्या बघून आलेलो आहे. आता आपल्याला जायचं आहे ते आम्ही इकडे पाणी भरतो ना त्या ठिकाणी जाऊन बघूया. त्या ठिकाणी आपल्याला खूप जवळून बघायला भेटेल पूर आलेला आपल्याला. आणि पुराच्या पाण्याची थोडी मजा घेऊया आपण. चला आता आपण जाऊया. तुम्हाला मगाशी दाखवलेलं आहे त्याच वाटेने आपण जाऊन जाणार आहोत खाली. चला जाऊन डायरेक्ट भेटूया आपण पर्यामध्ये. चला तर रस्ता सर्व बुलबुलीत झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. ॲडव्हेंचर वाट आहे एकदम. आणि तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं ना मोरी म्हणून, वाली वाली हा आमचा वालीचा पर्याय आहे. ह्याला पाणी थोडंफार असतं, ह्याच्यामध्ये पण आम्ही खेकडे वगैरे पकडतो इकडे. हा बघा प्रवाह बघा पाण्याचा. हा आता जाऊन खाली आमच्या पर्याला भेटतो. आणि आता अरे खूप डेंजर वाट आहे. आणि आता आपण जाऊया ते आपल्या पर्यामध्ये. खूप ॲडव्हेंचर अशी वाट आहे. फुल निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं हे गाव आपलं बेनी, बघू शकता तुम्ही. संपूर्ण खदूळ पाणी आलेलं आहे. हे बघा जाम पाणी आले पर्यामध्ये. ही आमची टाकी आहे इकडे आणि हे आमचं देवस्थान आहे. तर आपण जवळ जाऊन बघूया अजून. असं काय बुडणार वगैरे नाही आम्ही इकडे.
ते बघा, इथे आमचे गौरी गणपतीचं सर्व देवस्थान आहे आणि पाणी बघू शकता आलेलं आहे, खूप जोरदार असं पाणी आलेलं आहे. पाणी वाढत आहे, बघू शकता वरती, पाणी जोरदार येते एकदम. हे बघा वरती बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू. आपण आता जास्त जवळ जायचं नाही आपल्याला, बाहेरूनच बघायचं आहे. आणि इकडे बाजूबाजूला बघा, या पर्याच्या बाजूला इकडे झरे वगैरे फुटले, हे बघा. आणि इकडे दुसरी वाडी आहे आमची, आमच्याच म्हणजे वाडीमधली आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये माझा प्रज्योत बाईंग माझा एक खास मित्र आहे, तो त्या साईडला राहतो तिकडे. तुम्हाला कधी वेळ झाली तर तिकडचा पण व्हिडिओ एकदा शूट करेल पूर्ण वाडीचा. आणि काय सुंदर नजारा आहे बघा इकडे, जाम भारी फिलिंग वाटते. तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही पर्यामध्ये जाम पाणी आलेलं आहे, हे बघू शकता इकडे. इकडून पण आलं आहे बघा, इकडून पाट आहे, बघू शकता इकडे जाम पाणी आलेलं आहे. चला तर मित्रांनो, पाऊस आता थांबला आहे, त्यामुळे आपण आता घरी जाऊया. तर मित्रांनो पाऊस थोडाफार थांबला आहे आता, त्यामुळे आपण आता घरी जाऊया, कारण आपल्याला आता जास्त भिजायला होणार नाही. बघू शकता पाणी पण आता जाम आलेलं आहे. अशी पावसामध्ये फिरायला खूपच मजा असते कोकणामध्ये, आणि ते म्हणजे तर आपल्या कोकणामध्ये. चला आता आपण पुन्हा जायचं आहे, आपल्या ॲडव्हेंचर वाट आहे इकडे जाण्यासाठी. आणि घरी जाऊन आपल्याला आता अळूवळ्या बनवायच्या आहेत. सर्व प्रोग्राम रेडी झालेला आहे आणि आता जाऊन बनवायचं आहे. सर्व सामग्री वगैरे म्हणजे काय काय लागणार ते घेऊन चाललो आहे आता. तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही, आपली भात शेती आहे सर्व, हे सर्वत्र लावून झालेलं आहे आणि सर्वीकडे हिरवंगार असं झालेलं आहे. बघू शकता पूर्णपणे हिरवंगार असं झालेलं आहे आणि सर्व शेती आहे इकडे. आणि त्या साईडला तुम्हाला दिसत असेल इकडे आमचं घर आहे नारळाच्या झाडांच्या पाठीमागे. आणि हा आमचा इकडे गुरांचा वाडा आहे. आता सर्व चरून आलेले आहेत बैल, बघू शकता. बघूया जाऊन.
इकडे सर्व आत्ताच चरून आलेत बैल. ही आपली सोनी आणि आपला सोम्या बैल आहे. आणि इकडे इकडे आपल्या शेळ्या आहेत, बघू शकता शेळ्या सर्व चरून आलेत. आता ते विश्रांतीसाठी बसलेत. चला तर आपण जाऊया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, पावसामध्ये खूप फिरून झालं आहे. आता आपण जाऊया ते थेट घरी जायचं आपल्याला. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.